भारी केलं. नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज गुरुपौर्णिमा. गुरुपौर्णिमा हा एक जो दत्तगुरू महाराज असतील, स्वामी समर्थ असतील, यांचा एक विशेष असा एक हा पौर्णिमेचा उत्साह असतो. आणि आज आपण आहोत मोरे कुटुंबियांच्या घरी, जे की वर्षानुवर्षे इथं स्वामी समर्थांचं जागृत देवस्थान आहे. आणि शिवाय आज इथं विविध कार्यक्रम म्हणजे दुग्धाभिषेक असेल किंवा महाआरती असेल. आणि आत्ता इथं आपण पाहतोय की स्वामी समर्थांचं पारायण चालू आहे. आणि या पारायणात अशा काही गोष्टी आहेत की ज्या गुरूंच्या आज गुरूंना जी दक्षिणा देतो असं म्हणतात किंवा गुरुची जी विद्या देतो त्याचं एक कुठंतरी उत्तरदायित्व या माध्यमातून सचिन मोरे आणि राहुल मोरे या बंधूंनी आज इथं हा प्रोग्राम म्हणजे उत्सव साजरा करत आहेत. धन्यवाद.
मी श्रीकांत देव, वार्ड क्रमांक 4मधून बोलत आहे. आमच्या येथे श्री स्वामी समर्थ सालाबादप्रमाणे याही वर्षी गुरुपौर्णिमेनिमित्त सकाळी 6:30 वाजता दुग्धाभिषेक, त्यानंतर पारायणास सुरुवात केलेली आहे. पारायणास 50 एक लोक पारायणास बसलेले आहेत. आपण या ठिकाणी येऊन या गोष्टीचा पारायणाचा लाभ घ्यावा आणि दुपारी 2:30 वाजता भजन, संध्याकाळी 6:30 वाजता सॉरी 7:30 वाजता जप, 11 माळेचा जप होईल. त्यानंतर 8 वाजता महाआरती आणि त्यानंतर प्रसाद वाटप होईल. तरी सर्व स्वामी भक्तांनी या ठिकाणी येऊन या गोष्टीचा लाभ घ्यावा ही विनंती.
श्री स्वामी समर्थ. आज गुरुपौर्णिमेनिमित्त स्वामी मंदिरामध्ये पहाटे दुग्ध अभिषेक व आता पारायणाचं नियोजन केलेलं आहे. आज सायंकाळी 7:30 वाजता स्वामींचा जप होईल, 8 वाजता महाआरती होईल. सर्व स्वामी भक्तांनी याचा लाभ घ्यावा.
सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्री स्वामी समर्थ गुरुपौर्णिमेनिमित्त राहुल विलास मोरे निवासस्थानी श्री श्रीकांत देवकाका व इतर सर्व आमचे सहकारी मिळून श्री स्वामी समर्थ सकाळी जसं आता सांगितलं तशी पूर्ण रूपरेषा आहे कार्यक्रमाची. तर सर्व स्वामी भक्तांनी याचा जो काही लाभ घेता येईल त्यांनी येऊन दर्शन घेऊन लाभ घ्यावा, ही सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
ओम श्री स्वामी समर्थ, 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 ओम श्री स्वामी. खडा होईल जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्यावीन तू स्वामी भक्त. कितीदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ. विभूती नमन्नाम ध्यानात तीर्थ, स्वामी तया पंचामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडी कदा स्वामीच्या भेटी हाती. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. करायची का सुरुवात? ओम श्री स्वामी समर्थ, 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 Om Shri Swami Samarth. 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 Om Shri Swami Samarth.